टन टन. आज आहे रक्षाबंधन. गार्डन बघा कसं फुललंय खटाखट टकाटक मध्ये. काय करते आहे? काय केली भाजी होती?
आमटी केली.
काय आमटी केली? अरे वा, डाळीची आमटी माझी सगळ्यात आवडते.
डाळीची.
ते काय कुठते?
कोथमीर आहे.
कोथमीर आहे. बरं, असं. आज आहे रक्षाबंधन आणि आंघोळ बिंघोळ झाली खटाखट टकाटकमध्ये. सगळ्या बहिणींना रक्षाबंधनाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या ताईंना. असू द्या, कसं झालंय आता आता राखी बांधा एवढ्या लांब तर येणं शक्य नाही, मला बी तुमच्यापर्यंत शक्य नाही, पण असू द्या. रक्षाबंधनचं राखी जरी नुसती पाठवली तरी मी इकडून ॲक्सेप्ट करेल, काय तसं टेन्शन नाही. बरेच जण, बऱ्याच ताईंचं फोन आलं होतं की म्हणली दादा राखी बांधायला यायचं होतं, पण मी कोणी म्हणते मी पुण्याला आहे, कोणी म्हणते मी नाशिकला आहे, कोणी म्हणते मी सांगलीला आहे, काय काय जण म्हणतात मी बाहेरल्या देशात आहे. असं होतंय ना मॅटर. राखी बांधा यायचं होतं पण बांधणार म्हणली एकदा काय ना, पण राखी बांधू म्हणली सगळ्या ताई म्हणल्या. पण असू द्या, ते राखीचं चित्र जरी पाठवलं तरी मला राखी तुमची पोच होईल ऑनलाईन, काही टेन्शन नाही. आणि बघू हाय मी बी हाय, काही टेन्शन नाही. योग येईलच. आणि चिवी आले ते ते आणण्याला राखी बांधायला आता बांधतेलीच. आणि काय झालंय, बायको गेली तिकडं आपल्या भावाला राखी बांधाय, नेहमी गेली तिकडं, नेहमी आल्यावर बांधीन. आणि आज काहीतरी म्हणत होती दोनच्या पुढंच राखी बांधायची, पण असं त्या लहान मुलांचं काय असतं भादरांसू हां काहीतरी हाय म्हणते ती ती हेडीव येते ते ते ह्याला इंस्टाग्रामवर असं मॅटर होतोय. शिव.
झालं का बॅग? आणि बाप आता मी
मी आधीच दिल्या ते. हा, आधीच दिल्या. हम्म?
लय टाईट घास मानली.
सुटा नाही का?
तांदूळच घालतील वेळ खाया एखाद्या वेळी.
म्हणून का अजून एक?
नीट लावून नाही तर कसं बसायचं? बस.
तांदूळ टाक.
तांदूळ लई
हा.
नको, नाही तर नाही देत आम्ही. शाळेतलं खाय आणतो.
हा तो 50. हा. हे आणण्या सुद्धा पैसे आहेत बघा.
ठेव घ्या. हा, धर हातात.
तुमचं तर आता 1000 रुपये जाते.
कशाला?
500 500 द्यायचं म्हणल्यावर.
नाही बा, मी दिलं की आधीच राखीनं बांधतात मी दिलं.
का ग चिवे बांधली ना राखी? हा ओकेच का आता खटमध्येच ना. आता काय, आता कुठं जायचं? मामाच्यात काय गोटुडं पुरलं? हा काय नाही.
काही नाही.
हा असं आहे. टावर आहे की आपला, आहे टावर, टावरचं काही टेन्शन नाही. अन्य झालं राखी बिकी बांधून का अन्य बसला ती आहे शिक, नाटक कर नको.
मला 5 मिनिटं.
ChatGPT ओ आजच्या आज मला ते एक व्हिडिओ बनवून दो 15 सेकंद.
हा व त्याला मी अर्ध्या तासात बनवीन पण.
मग बनव की, बनव.
ID log in करावं लागेल.
हा कर कर, तुझी त्यात घे. बसतोय फालतू व्हिडिओ बघत, जरा काहीतरी फायद्याचं शिक ना मग, बरोबर का? बघू आता अक्का बी यायची वाटतं आज, कालच म्हणली येणार आहे, पण तिला पर संध्याकाळ होईल माझा अंदाज हाय तोपर्यंत थोडं झटक चुटकं चुटकं. आता काय घडतंय दिवसभरात काय माहिती, देवा पांडुरंगा होय कसं व्हायचं. काय लय लपडा झाला अन्य. किती वाजले रे?
3-4 वाजले.
4 वाजले. काय झालं, जे झोपलो जी ताणून दिली ते कुणीच नव्हतं होय अन्य. आ आता अचानक पाहुणं आले ती, मग चहा केला आणि मी व्हिडिओच काढायचा विसरलो होतो. कोण आलंय? आमचं दाजी आले ते मित्रांनो, दाजी इथं आणि दाजीची पिल्ले दोन. अरे तू खा की ती पिके.
अरे चल लवकर, हिला त्यांना तसंच.
चल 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 चल.
की बाहेर.
हा त्याला लावून द्या.
आजीला.
आमचं लावा दाजी इथं शोभा ते माहिती आहे ना, शोभा त्यांचं पोरगं. हा, काय म्हणतोय गडी काय? चला या. गेल दाजी, गेल दाजी. काय म्हणतो अन्य?
काय नाही.
निवांत अन्य आणि मी निवांत.
बघायचं.
दोघांनी अशी ताणून दिली की अरे
बघतोय सकाळ धरणं बघतोय.
लॅपटॉप बघत होता ना.
मग काय.
आता काय वायफाय बसलंय ते त्याला काय कमी आहे का? हा
पप्पांनी नेमकं सगळं कार्यक्रम यायचं काय सगळं नाही टायमिंगला बसवलंय, मग आता मग मी कुठं ठेवून जायचं दिवसभर?
आता काय कुठे बी रेंज येते, कुठे बी काय होतंय, वायफाय चलतंय.
रेंज येते पण आता काय.
हातपाय तोंड धुतो जरा. हिडिओ काढतो, नाचतो गातो जरा. अक्कन ही बी येणार आहे ती वाटतं. असू दे, आज आज कोण मारे? आज आहे रक्षाबंधन, रक्षाबंधनचा दिवस आहे आज. गाड्या बघा सगळ्या जोडी जोडीने दिसणार सगळी. बघा आवाज कसं निघतो, गडगड गडगड गड वसते का वर वसते का इकडून आवाज निघतो. ढग आले तिकडं, पाऊस चालू आहे बरं का तिकडं, काय झालं तिकडं, इकडं काही नाही बरं का. ते गँग येते बरं का, कौशिक येते काही माहीत नाही, पण येते लवकरच येते. ओयो कोण आलं? अरे तिकडं जाऊ दे तिकडं. अरे अरे
भरावलं ते वहिनीला.
आता का नाही?
रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी.
बापूला नाही ना का
अरे अरे,
मी भिलू की नाही नाही.
ते बघ ना.
अरे.
ह्याला लागू याला हो काय ह्याच्यात अहो, काय केलं गोटम बघ.
बघ. काय लय बर बर दे.
मरून तिकडे.
अरे मी म्हणलं होतं इथं आलं ना ते कपडे नीट ठेवायचे, मळवायचे नाही तर कुत्र्यांनी आलं तिथं मस्त.
हा हा. मग तो पांढरी गाऊन आली. अरे अरे, धम परत एकदा ही करतेली. अरे.
तू म्हणला चिन वाट बघून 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 पार सूर्य घरी गेला.
नाही काय नाही काय, मला वाटत तुम्ही आज येऊच नाही, पण तुम्ही आजच आला.
का बरं?
आता म्हणलं काय दिवस ना दिवस मावाला.
मग तुम्ही येऊच नाही.
मग काय.
अरे आता मग आलतो पण ती परत राखे घ्यायला गेलो तिथल्या लाकडीतल्या दुकानात आणि मग त्यांनी ओळखलं
हा हा हा.
ती तुझी रक्षाबंधनची साडी आणली.
ओळखलं की पिशव्या कुठे
असं केलं का? बर. अगं बया, मग सगळं येतानीच घेऊन आलाय म्हणा की.
काय तू लय दोन दोन मारला ना बापूने दोघांनी
हम्म.
ए बास की आता लय लाड झालाय तुझा बास की.
बस झालं, बस झालं. काय म्हणतो का नाही?
राम राम मंडळी, रामकृष्ण हरी.
राम राम म्हणजे झापूक झुपूक झापूक झुपूक जा.
वाजत राहतंय ग.
हा, आम्ही बघितलं होतं झापूक झुपूक झापूक झुपूक. हा
तासाने चाललं होतं तास.
रामकृष्ण हरी मंडळी,
इकडेच ये बाळा.
हा हा
तर आजचा ब्लॉग सुरू झाला.
ए इथे या.
नाही मग व्हिडिओ.
शिरी.
हा. बरं, इकडे बसा ना, इकडे या.
बस गप तू.
झापूक झुपूक.
आमचं पर्सनल मॅटर असतो, तुला काय करायचं? Personal matter.
आलो आलो, थांब. काय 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 काय?
मला वाटलं पप्पाने राडा केला असणार आहे.
काय राड आहे?
दादा घरात उठलोच नाही, बाहेरच निघलो नाही.
आम्ही घराच्या बाहेरच नाही कालच्या तर ना.
म्हणलेलंच आम्हाला लॅपटॉप म्हणलं सुद्धा झाली नसणार आहे.
हा
आणि पार टीव्ही जोडून आहे ना, 5 तास टीव्ही बघून सोडून ठेवली मम्मी यायच्या आधी.
हा
माझा चार्जर फोन स्विच ऑफ झाला.
हा.
चार्जर.
हो खेळला तुला ब्लॉग सांगू पप्पाने.
तिकडे गेले, लगेच गेले तर बर,
तर जाण्याच विसरली.
आणि दे.
आहे तिथे चार्जर लय.
बस की खा वडापाव.
आपलं आहे ना.
हा.
आमच्या गोटम दादाला आणि बापूंला ह्यांना अण्णाला ह्यांना वडापाव आवडतात म्हणून वडापाव आणलाय.
पोरांना खाते ना.
बापू काय केलं ह्याचं गचुर तू?
वडापाव वडापाव.
रेशमा म्हणली तेच घे पेड आणले का तुला?
लगा मिरची नाही दिली बायानी.
बर.
का असं केलं असं बरं?
दिले असतील.
लय थोडी.
संपले असं. बापून परती दिली तरी बस झाली.
लय झाले.
काय ना तिथं.
आम्ही थांबलो चक्कर आता वाढू झालं.
बस.
खावा.
हम्म.
या वडापाव खाया समधी.
हा.
मनीषाने आणल्या ते या.
या व या.
या समधी. मला वडापाव आवडते तर दोन घेतले मी.
त्याच्यामुळेच मरणाचा आमचा घरी.
हा. हे मध्ये बोलत जाऊ नको गाड्या.
आय तू खबर मध्ये बोलत जाऊ नको.
तुला खाणं करणं हाटीलाच नेलं तर वाकडं तोंड करते.
हो, तुम्ही का आला की मस्त भांडायला लागला का काय?
माझा बापूंनी सवय लावली म्हणले.
हम्म.
पाहुण्या बसा.
अहो, 5 मिनिटं थांबा की राव.
पाहुण्याला बसू दे, पाहुण्याला बसू दे, पाहुण्या बसा.
बसा खा.
दाजीलिन. अरे आलं की का ते हिडीवरच मिठी.
अहो, मी तिथनं काढत आणलाय व.
आर त्या कुत्र्यांना भुका लागल्या, त्यांना भाकरी हे का.
बापू तर म्हणलं ही सगळी हॉटेलमध्येच गेल्या जेवाया.
का भाकरीच नाही तो सकाळ कुत्र्यांना? आता घरी होते की.
पण ते पण आता तिने ती धपाट्याचं मळलंय.
आय ही वेगळं वेगळं
भाकरी आता टाकलं की.
किती आहे? अर्धीच होती.
अरे दोन दोन धपाटे टाकू केल्या.
शिळ्या शिळ्या.
हा, तेल लावायचंच नाही त्याला धपाट्याला.
मी काय म्हणते आहे, दुसरं नको काय करू, भात आणि लय झाली तेवढी धपाटी केला होय.
हम्म.
तसं काय शिळं राहिलं तरी आम्ही सकाळ लय वांबावतो, काय अडचण नाही.
कर कर. हा, सकाळ वांबा सकाळ. ओजो, पाऊस चिक चिक चालू झाली बरं का. बघा, आता पाऊस यायला लागला गाड्या. ते दुबई आहे. नेने आल्यापासून राडा आवडते. नेनेला काही पटा नाही. हा, पप्पाने 2 दिवस राडा केला. हा, असं दाजी बसले तर एक मिनटं. पाऊस चालू झाला, चिक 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 चिक.
धपाटी खाऊ आता बाहेर.
हा, इकडे चालल्यात गरम गरम धपाटे.
हा, गरम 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 गरम.
हा, चल की राखी बांधायला.
आज नाही बांधायची, उद्या.
मग कधी बया?
पण बोलला का तुम्ही आजच बांधायची राखी?
बांधते की. नाही नाही.
आज का नाही बांधायची?
आता बांधायची, आज महत्वाचा दिवस आहे.
नाही नाही,
का गाय?
रात्रीच व्हिडिओ मध्ये बाई आजचा दिवस भगराया.
हा.
उद्या राख्या बांधायला सांगितलं, आज नाही.
हा, उद्या उद्या, आज नाही.
आता काय करायचं?
बरं, तुझ्या मनाने उद्या.
बस मग खाली.
उद्या तर उद्या. मग आज मला तर कुणीच राखी बांधली नाही.
उद्या तर उद्या.
हो, आता सगळ्यांना बांधल्या राख्या मा.
तुझ्यापर्यंत येस तर उशीर झाला, चल की बांध आता.
बघा माझा हात हो का, माझा हात मोकळा द्या.
मग मेन माणूस मागच राहतो.
हो का, शिव बी हात हो का.
माझ्या कशाला धरलाय मोबाईल?
मग कुणावर रे?
लाईट पडली असं समोरच्या कॅमेऱ्यात हो जरा समोरच्या कॅमेऱ्यात.
रेसमाव धरू का मग? रेसमा आली तपल्या भावांना राख्या बांधून, आणि माझी बहीण आली बांधायची म्हणती आताच, तर म्हणती नको उद्या.
बांधू म्हणलं की चल, आताच आले.
आताच आली बरं, असं दे.
असू दे बाबा, आली.
काय झालं, शिडीव बंद केलं तर आता 2-4 दिवस झालं काढायला लागले
असू द्या
अंडा
पाऊस.
हो.
असं करा दिसतंय अंडा कांदा.
आता मग अर्धा कांदा लाईट कमी आहे ना.
तुला आलेलं काय म्हणलं बनला.
नाही नाही, इकडून मग ही कशाला केलंय ग? आता क्लिअर दिसते. आता उद्या ठरलंय राखी बांधायचं, तशी काय अडचण नाही.
आज बांधू.
हा, आली हे महत्वाचं जाऊन दे, असं काही विषय नाही. पण काय बाकी विषय, आता हिडिओ काढायला लागले 2-4 दिवस झाले.
बरं वाटतंय जरा. नाही तर ती रेशमा फक्त भाकरीन कालवणा दाखवायची, बाहेरची गुरं आणि कोंबड्या गार्डन तर आम्ही विसरूनच गेलतो बघायला.
हा, आणि गार्डन ते लावत बर.
आता कसं हे बायकोचं काय चाललंय, बापूचं काय चाललंय, आईचं काय चाललंय, ज्ञानीचं कोणी नाही घालतंय, कोणी काय घालतंय,
म्हणजे थोडक्यात जास्त बघायला घालतोय म्हणते.
सगळं व्हिडिओ बघतो तुझं. मी ब्लॉग मधला फक्त एक अर्धा बघितला नाही, बातम्याचं नव्हती बघत मी, खरं सांगते.
बातम्या माझ्या कोणीच बघत नाही, मोकर आवडतंय ते.
मोकार आवडतं आम्हाला.
हा बरं, आज काय करा, आका तर आली आहेत, पण सगळ्यांनी आज आहे ना राखी पाठवा.
हा,
त्या कमेंटमध्ये राखीचं चित्र असतं, ते सगळ्यांनी 2-4 2-4 राख्या पाठवून.
अरे आता बांधते की.
नाही नाही, असं दे,
मैत्रिणींनो, काय झालं, 1:30च्या पुढं थांबा, 1:30च्या पुढं राख्या बांधायच्या होत्या.
आता संध्याकाळ झाली.
रेश्मा काय म्हणली, काकी 1:30च्या पुढं सोन्याला राखी बांधू. मग ती रात्री आलती, ती मला म्हणली 4 वाजता जाऊ. मग मी सकाळचं गडबड करणं किती योग्य होतं.
बरं असू दे बाया, मी नाही काय म्हणत, नको तळतळ करू, आली ही महत्वाचं होय.
तिच्यासाठी मी उशिरा निघाली.
हा, आता बांधायचं काय, आता बांधू शकते, पण हाय आईचं म्हणणं तर जाऊ दे मग.
सकाळ सकाळ.
सकाळ तर सकाळ धपाट तयार कसं करतात त्याची एकदा रेसिपी बनवलीच पाहिजे.
बर बर, सांगल सकाळ, उद्या सांगते उद्या.
परत बनवताना एक कांदा बी टाकलाय.
कांदा, मिरची, तीळ, तिखट.
हम्म. काय रसमा?
काय नाही, काय म्हणू?
लय हसती ना अजून. हो.
होय, रडल्यावर पण माणसं म्हणते हिला काय झालं रडायला, परत हसल्यावर पण प्रॉब्लेम.
मनीषा का गं बसते ना? का ती
बर बर, असं नाही, चला होय, भेटू उद्या.
या गोष्टीवर भेटू उद्या. चला मग.
उद्या दुपारीच भेटू 12लाच. 12लाच उद्याच्या दिवस व्हिडिओ टाकीन अर्धा दुपार.
भावाने सांगितलं होतं आज राखी बांधायची नाही तर पुढच्या वर्षी बांधायची.
हा
मग मी हो का आता त्याला राखी बांधती म्हणलं, पण ह्याला उजेडात व्हिडिओ काढायचा आहे.
हा, असं
त्यामुळे आता मी दिवसभर कटाळली, ह्यो दिवसभर कटाळलाय.
नाही काय कंटाळलो मी, निवांत झोपलो, त्यांना माहिती आहे.
चल व्हिडिओ काढायचा, मग चल राखी बांधू.
हिरबा झोपला कसला उठला नाही.
मी सकाळी 10ला झोपलो, 3ला उठलो.
आलाय का राखी?
असं आज निवांत, कोण नव्हतं, सुखी एकदम निवांत. मला रोज बायको असल्यावर झोपू नाही देत नाही.
काय बोलला?
डवास्ती सारखी फोनच बंद करू निवांत.
का बायको डाव असती म्हणलं.
मग कोण डवासते, मग कोण डवा?
काय तशी करते त्याला, चल तिच्या लेकरागत.
हा लागत.
हा.
बरं असू द्या, चला, ओके, गुड नाईट, शुभरात्री.
अवघड आहे गे.